नमस्कार. सरकार देणार सरसकट कर्जमाफी. अहिल्यानगर जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्यात शेतीसह शेतकऱ्यांना दाणादाणी झाली आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील एक हजार चौतीस गावातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पावसामुळे फटका बसला आहे. या पावसाळ्यात जिल्ह्यातील चार लाख सत्याऐंशी हजार दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांना तीन लाख चाळीस हजार नऊशे त्र्याण्णव हेक्टरवर खरीप पिकाचे प्रचंड नुकसान झाले असून कृषी आणि महसूल विभागाच्या वतीने प्र पंचनामे सुरू आहेत. दरम्यान गेल्या आठवड्यात सतत सतत झालेल्या पावसामुळे अडचणीत येत असून आज मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक होत असून या भरपाईत काय निर्णय होणार याच्याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. जिल्ह्यातील तेरा सप्टेंबरपासून अतिवृष्टी पाऊस सुरू झाला आहे. जिल्ह्यातील संगमनेर आणि येवला वगळता सर्व तालुक्यात कमी अधिक प्रमाणात सर्वच तालुक्यात अतिवृष्टी फटका बसला आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील खरीप पीक हंगामातील चाळीस टक्के पीक वाया गेली असून यांना शेतकऱ्यांना पीक विमा पाठवा फिरवल्याने आता सरकारने मदतगार व्हावे. देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री हे सर्वांना मदत करणार आहे.